नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये 38 वर्ष सेवा केली. त्या काळात अनेक प्रेरणादायी घटना घडल्या, त्या आपल्यापर्यंत आणाव्यात. जीवनातले अनेक प्रसंग इतरही तेही मांडावेत म्हणून आनंदाचे ए. टी. एम. ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक प्रकल्प आपल्याला सांगायला मला फार आवडेल. बँक ऑफ महाराष्ट्र यांच्यातर्फे जनसेवा व्हावी या दृष्टीने एक प्रकल्प मांडला होता. साधारण बँकेतल्या नेहमीचं काम काय असतं, सर्वांच्या ठेवी घ्यायच्या, त्या ठेवीतनं कर्ज द्यायची. Accepting deposits for the purpose of lending हेच बँकिंग असतं. पण कर्ज ज्यांना द्यायचे आहेत त्याच्यात बऱ्याच ठिकाणी अटी अशा असतात, शेतकऱ्यांना मिळेल, पण ज्यांच्याजवळ जमीनच नाही त्यांना इतरांना जर व्यापार वगैरे याच्या ज्या योजना असायच्या त्यामध्ये तो दहावी झाला आहे का नाही हे पाहिलं जायचं. बहुतेक सगळ्या जिथं बीज भांडवल मिळणार आहे, सबसिडी मिळणार आहे, दहावी झाला आहे का नाही. मग आमच्या मनात आलं, दहावी न झालेले असतात ते काय आनंदानं राहतात दहावी न होता, काहीतरी कारणानं ते होऊ शकलेले नसतात. त्याला गणित येत नसेल म्हणजे काय तो जीवनामध्ये सगळ्यांना नापास होईल असं नाही, तर त्याच्यासाठी काहीतरी करावं म्हणून बँक ऑफ महाराष्ट्राच्या हेड ऑफिसतर्फे आम्ही एक योजना आखली. ती योजना आखली की मोफत धंदे शिक्षण द्यायचं आणि हे धंदे शिक्षण घेतलेल्यांना आपण कर्ज द्यायचे. म्हणून बँकेचा आम्ही हडपसरला स्वतःची आमच्या इमारत होती, त्याच्यामध्ये एक मजला या धंदे शिक्षणासाठी मोकळा केला आणि तिथे ही योजना सुरू केली. आता लोकांना योजना कळणार कशी, तर वृत्तपत्रामधनं निवेदनं द्यायची, दहावी नापास निराश होऊ नका, इथं ट्रेनिंग घ्यायला या.
ह्या ट्रेनिंगसाठी तुम्हाला कोणताही खर्च नाही. काही जणांना तर स्टायपेंड मिळेल त्या काळातला बँकेकडनं, म्हणजे तुम्ही काही द्यायचं नाही आणि बँक सगळा तुमचा खर्च करणार. राहण्याची जेवणाची सोयसुद्धा बँक करणार. त्या काळात काय असं CSR म्हणून वेगळे पैसे ठेवायचे नाहीत, पण बँकेच्या नफ्यातनं आम्ही हे जनकल्याणाच्या योजना आखत होतो. आणि हडपसरला ते ट्रेनिंग सेंटर सुरू केलं. नापास मुलांची शाळा म्हणतात तसं ते होतं. मोबाईल रिपेअर करायचा आहे त्याचं ट्रेनिंग आहे, स्कूटर रिपेअर करायचं आहे त्याचं ट्रेनिंग आहे, थोडी लोहाराची काय हत्यारं बनवायची आहेत त्याचं ट्रेनिंग आहे, शिवणकामाचा वर्ग आहे मुलींसाठी, तुम्ही शिका. हे शिकायला त्यांना प्रवृत्त करायला त्यातलं ज्ञान देणारे लोक आम्ही बाहेरनं आणत होतो, त्यांच्याकडनं देत होतो. पण शेवटी मनाची एक अशी तयारी करायला लागते, मी व्यवसाय करणार, मी व्यवसाय करणार आणि मी यशस्वी होणार. त्यासाठी मी वरचेवर तिथं व्याख्यानाला जायचो. मला आठवतं श्रीयुत नानल म्हणून एक होते, सध्या ते साताऱ्यात आहेत, तेही तिथं प्रमुख होते. असे अनेकांनी तिथं जसं ब्रांच मॅनेजर असतो तसा त्या ट्रेनिंगचा एक प्रमुख असायचा. पण पाहुणा व्याख्याता म्हणून मीच बँकेतला तिथं जायचो आणि त्यांना सांगायचो, व्यवसाय जर यशस्वी करायचा असेल तर त्या यशस्वी व्यवसायाची कसोटी असते. या कसोटीची तत्त्व आहेत. पहिली म्हणजे सचोटी, प्रामाणिकपणे व्यवसाय करायचा. सचोटीनंतर दुसरी गोष्ट आहे ती हातोटी. हातोटी म्हणजे त्याचं पूर्ण ज्ञान आलं पाहिजे आणि ज्ञान आल्यावर सुद्धा एकदम व्यवसाय सुरू करायचा नाही, त्याचा अनुभव घेतला पाहिजे. तसंच कोण करतंय तिथं काही दिवस, महिना 2 महिने नोकरी करायची आणि मग त्यातले खाच कळगे माहिती होतात, त्यातून हा व्यवसाय करायचा. सचोटी झाली, हातोटी झाली, चिकाटी पाहिजे. ह्या चिकाटीला नेहमी मी मारवाडी लोकांची त्यांना उदाहरणं द्यायचो की आजूबाजूला बघा गावात कशी मारवाड्यांची दुकानं असतात. आणि या मारवाड्यांच्या बाबत जहाँ न पोहोचे बैलगाडी वहाँ पोहोचे मारवाडी. पण यांनाही मागं टाकणारे आले ते म्हणजे सिंधी. सिंधी लोकांकडनं चिकाटी शिकायची. म्हणून एक गमतीशीर उदाहरण त्यांना सांगायचं. एकदा सिंधी लोकांनी त्यांच्या समाजाचे सांस्कृतिक कार्यक्रम बसवले आणि रामायण नाटक बसवलं होतं. सर्व त्याच्यात काम करणारे सिंधीच माणसं होती. प्रभू रामचंद्र सिंधी, लक्ष्मण सिंधी, सीतामाई सिंधी, सगळे सिंधीच. आणि तो प्रसंग आला की प्रभू रामचंद्र अयोध्येतनं निघून वनवासात आलेले आहेत आणि भरताला तिथं नंतर आल्यावर कळतं की आपले बंधू वनवासात गेलेत प्रभू, म्हणून ते पळत पळत येतात त्या रंगमंचावर आणि प्रभू रामचंद्रांना म्हणतात, भैया भैया आपने क्या किया, आप ही वापिस आइए और आप ही राज कीजिए. प्रभू रामचंद्र म्हणतात, मैं वापिस नहीं आ सकता भैया. तो पुन्हा म्हणायचा, नाही नाही आप ही आइए और आप ही राज्य कीजिए. ते पुन्हा म्हणायचे, अरे मेरा पिताजी को दिया हुआ शब्द है, मैं वापिस नहीं आ सकता. पुन्हा आपला तो म्हणायचा, आप ही आइए. अहो लेखकानं लिहिलेली सगळी वाक्य संपली तरी हा आपला भरत म्हणतोय आप ही आइए. प्रभू रामचंद्रांना प्रश्न पडला, आता याला घालवायचा कसा आणि नाटक पुढं न्यायचं कसं. ज्याला तो पुन्हा म्हणाला आप ही आइए, त्याला प्रभू रामचंद्र म्हणाले, अरे भैया तू वापिस नहीं जाएगा तो दुकान कौन खोलेगा. तो भरत दुकान म्हटल्यावर जन्म गेलं नाटक म्हणला आणि आत पळाला. इतकी त्यांना व्यवसायाबद्दलची चिकाटी असते, आपण ती शिकली पाहिजे त्यांच्याकडे. नाही तर दुकान थाटायचं आणि इकडं पतंग उडवत बसायचं हे बरोबर नाही. तिथं बघ ही चिकाटी, सचोटी, हातोटी, चिकाटी आणि last but not the least शेवटचा भाग म्हणजे लिखोटी, मेंटेनन्स ऑफ अकाउंट. रोज विक्री किती झाली, माल किती शिल्लक आहे, कोणाला अजून हवा आहे, ॲडव्हान्समध्ये कोणता माल आणला पाहिजे, हे सगळं तुमच्याजवळ तयार पाहिजे तर ते केलं जातं. हे इतकं यशस्वी झालं की त्यांना आम्ही नंतर प्रशस्तीपत्रक द्यायचो. हे प्रशस्तीपत्रक त्यांनी ब्रांचला दाखवल्यावर त्यांना कर्ज मिळायचं आणि ते व्यवसाय करायचे. ही यशोगाथा महाराष्ट्र राज्याच्या सरकारपर्यंत पोचली. त्याने आमचं कौतुक केलं, बँकेचं कौतुक केलं आणि इतर सगळ्या बँकांना सांगितलं असंच तुम्ही करा. म्हणून आता अमरावतीला एक केंद्र निघालं आहे, नागपूरला एक केंद्र निघालेलं आहे, असं सगळीकडे ते पसरत चाललेलं आहे. ट्रेनिंग द्यायचं म्हटल्यावर नुसता वर्ग असून चालत नाही, नुसते गुरुजन आणून चालत नाही. ही मुलं खेड्यातनं आलेली असायची, त्यांना राहायची सोय केली पाहिजे. म्हणून ते कुठं राहतील त्या जागा बघायच्या. त्यांच्यावर फार खर्चही करता येणार नाही, पण गैरसोयी होता कामा नये असं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवण व्यवस्थित पाहिजे. त्यासाठी आम्ही त्या मेसपर्यंत जाऊन यायचो आणि सांगायचो अशा पद्धतीचं पाहिजे. की मुलं ग्रामीण भागातली आहेत म्हणून फार तिखट घालायचं आहे असंही नाही आहे, ते करा तुम्ही. आणि तशी व्यवस्था करत होतो. मग त्यांना जे शिक्षण द्यायचं आहे ते नुसतं वर्गात नाही, गॅरेजवर नेत होतो. ही स्कूटर कशी दुरुस्त करतात ते बघा. त्या गॅरेजवाल्याशी करार करायचा की तू एवढ्यांना हे व्यवस्थित ट्रेनिंग दे.
मुलींना त्या यंत्रावर बसल्यावर कसं हे करायचं आहे, शिवणकाम करायचं आहे, आणि नुसतं शिवणकाम नाही, तयार वस्तू विकायच्या कशा हे सांगत होतो. बँक ऑफ महाराष्ट्राचे सेल्फ हेल्प ग्रुप होते, बचत गटांच्या अशा महिलांचे विभाग, त्यांच्याशी आणि यांच्याशी निकट करून यांचा माल ते कसा विकत घेतील हे पाहत होतो. बचत गटाचे सुद्धा मग आमच्या इथं विक्री कशी होईल बघत होतो, दोघांची सांगड घालवत होतो. विशेष म्हणजे एकदा आठवतं, हेड ऑफिसमध्ये लोकमंगलमध्ये खाली रिसेप्शनला आल्यावर या लोकांच्या वस्तू विक्रीला ठेवलेल्या होत्या, छत्र्या त्यांनी तयार केलेल्या ठेवलेल्या होत्या. हे पाहिल्यावर म्हटलं, अरे यांच्या उत्पादनाला किती महत्त्वाचं स्थान मिळालं आहे, हा खरा आनंद आहे. धन्यवाद. ही प्रेरणादायी कथा आपल्याला आवडली तर आपणही शेअर करा, लोकांपर्यंत न्या. धन्यवाद.